नमस्कार. आता अर्जुन हा मीराला मोठी मदत करणार असतो. आता अर्जुनमुळे सुधाकर गायकवाडांचं घर वाचणार असतं. आता मीरा ही घडलेला प्रकार अर्जुनला सांगते. अर्जुन म्हणतो, चल आधी आपण पोलीस स्टेशनला जाऊया. आता अर्जुन हा पोलीस स्टेशनला येतो आणि आपल्या सत्याला आधी सोडवतो आणि सांगतो, का तू असं वागलास, का दुसऱ्यांचा आळ स्वतःवर घेतलास? अरे त्या माणसाने तुला फसवलं आहे, तो माणूस पळून गेला आहे. हा सगळा त्या सुजित कुमार आणि ढवळीकरचा प्लॅन होता. ते ऐकून सत्याला धक्का बसतो आणि जो माणूस गाडीखाली आला होता तो माणूस गेलाच नाही आहे, कारण तो सगळा प्लॅन होता. त्या माणसाला काही लागलंच नाही आहे, तुला अडकवण्यासाठी हा केलेला प्लॅन होता. आता सत्याला खूप राग येतो. आता अर्जुन हा सत्याला सोडवतो आणि इकडे घरी घेऊन येतो. घरी घेऊन आल्यावर घरी हा ढवळीकर आणि सुजित कुमार घरात सुधाकर गायकवाडांच्या घराचा लिलाव करत असतात. तेवढ्यात आता मीरा येते आणि म्हणते, थांबा. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, तू लिलाव थांबवणार, तू तुझी हिंमत कशी झाली? तेव्हा लगेच मीरा म्हणते, सर या. आता अर्जुन सुभेदार येतो. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, या घराचे एक दोन हप्ते चु चुकवले म्हणून लगेच घर लिलावात काढायचं नसतं, मी स्टे ऑर्डर आणली आहे. ते ऐकून आता सुजित कुमार आणि ढवळीकरला धक्काच बसतो. आता अर्जुन लिलाव थांबवतो आणि सत्या येऊन सुजित कुमार आणि ढवळीकरला चोप चोप चोपतो आणि म्हणतो, मला फसवण्याचा प्रयत्न केलात काय, मला अडकवलं यात. आता मात्र सत्या सुजित कुमार आणि ढवळीकरला चांगलाच तुडवतो. सुजित कुमार आणि ढवळीकर घाबरून पळून जातात. आता निरूपा, देविका आणि पंकजचं स्वप्न भंगलेलं असतं. आता सत्या, मीरा, सुधाकर गायकवाड हे सर्वच जण अर्जुनचे आभार मानतात. अर्जुन म्हणतो, ते माझं कामच होतं, मी माझं काम केलं आहे, तुम्ही काहीही काळजी करू नका. जर परत कोणी तुम्हाला उद्या त्रास दिला तर मला सांगा, मला नक्कीच एक फोन करा, मी नक्कीच तुमच्या मदतीसाठी हजर असेन. तेव्हा मीरा म्हणते, thank you sir, sir तुमचे आभार कसे मानू तेच मला समजत नाही आहे. असं म्हणून अर्जुन निघून जातो. आता अर्जुन निघून गेल्यावर सत्याला मीरा म्हणते, मला ना तुमचा खूप राग आला आहे, काय गरज होती तुम्ही असं केलं, तुम्ही असं करणार आहात हे मला सांगितलं नाही, तुम्ही म्हणजे दुसऱ्याचा आळ स्वतःवर घेऊन पोलीस स्टेशनला गेलात, अहो असं कसं वागू शकता तुम्ही? आता सुधाकर गायकवाड सुद्धा सत्याला खूप काही बोलतात आणि म्हणतात, सत्यजित अरे तुझ्या बायकोचा विचार नाही का आला तुझ्या मनामध्ये, तू असा कसा वागू शकतोस आणि तुला एवढं सुद्धा कळलं नाही, किती रे तू साधा भोळा, तुला त्या सुजित कुमार आणि ढवळीकरने चांगलंच प्लॅनमध्ये अडकवलं. मीरा म्हणते, हो ना, आणि हे घर वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाचा पण विचार यांनी केला नाही, यांचं ना माझ्यावर प्रेमच नाही, यांना माझ्याबद्दल काही वाटतच नाही. जर उद्या यांना काही झालं असतं आणि झालं असतं तर मी जिवंत राहिले असते का? ते ऐकून आता सत्या मीराकडे बघतच राहतो आणि मीराला म्हणतो, धूमकेतू असं काहीही बोलायचं नाही, मला काही होणार नाही. तेव्हा मीरा म्हणते, मला ना तुमचा खूप राग आला आहे. असं म्हणून मीरा रूममध्ये जाते आणि आता सुधाकर गायकवाड म्हणतात, जा सत्यजित, जाऊन तिची समजूत काढ.
तू खूप चुकीचा वागला आहेस हे मला सुद्धा पटलं नाही. इकडे निरूपा, पंकज आणि देविका म्हणतात, शेवटी आपल्या घराचा लिलाव थांबलाच. ह्या सत्यजित आणि त्या मीराने काही ना काही करून लिलाव थांबवलाच. निरूपा म्हणते, नाहीतर काय, छानपैकी आपण थ्री बी एच के फ्लॅटमध्ये गेलो असतो, पण नाही, यांच्यामुळे आपलं ते स्वप्न भंगलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.